गोजेगाव येथील योगेश सांगळे यांची गगन भरारी, इस्रोमध्ये शास्त्रज्ञ म्हणून निवड, ग्रामस्थांनी केला भव्य सत्कार. औंढा नागनाथ तालुक्यातील गोजेगाव येथील योगेश सांगळे यांनी भारतीय अंतराळ संस्थेची परीक्षा उत्तीर्ण होत इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन इस्रोचा औंढा नागनाथ तालुक्यातील पहिला वैज्ञानिक होण्याचा मान मिळवला. गोजेगाव येथील सोपान सांगळे यांचा मुलगा योगेश सांगळे याने गगन भरारी घेत थेट भारतीय अंतराळ संस्थेची निवड परीक्षा पास होऊन वैज्ञानिक इंजिनियर पदापर्यंत मजल मारली. योगेशचे माध्यमिक व महाविद्यालयीन शिक्षण हिंगोली येथे पूर्ण झाले. यानंतर आळंदी, पुणे येथील MIT महाविद्यालयात मेकॅनिकल अभियांत्रिकीचे पदवीपर्यंत शिक्षण पूर्ण करून भारतीय अंतराळ संस्थेमार्फत घेतल्या जाणाऱ्या परीक्षेत भारतातून त्याने 33वे स्थान प्राप्त केले. सर्वसाधारण कुटुंबातील मुलाची भारतीय अंतराळ संस्था इस्रोचे वैज्ञानिक म्हणून निवड झाल्याने ग्रामस्थांकडून दिनांक 8 डिसेंबर सोमवार रोजी सकाळी 11 वाजता योगेश यांचा पुष्पहार घालून भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी पोलीस निरीक्षक GS Rahire, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पंजाब तेटे, माजी सभापती राजेंद्र सांगळे, गावचे सरपंच अच्युतराव सांगळे, जमादार गजानन गिरी, सुभाष जैताडे, रमेश मस्के, संतोष धनवे, सुभाष सांगळे, प्रमोद सांगळे, बाळू जायभाय, शिवाजी सांगळे आदींची उपस्थिती होती.